दहशतवादी मसूद अझहरच्या घरावर एअर स्ट्राईक झालाय. मसूद अझहरच्या कुटुंबातील दहा जण यामध्ये मारले गेले, ठार झालेत. कुटुंबातील दहा सदस्य ठार झाल्याची माहिती अझहरनं स्वतःच दिली आहे. पाकिस्तानच्या माध्यमांनी मात्र अझहरच्या कुटुंबातील चौदा जण ठार झाल्याची माहिती दिली. आज दुपारी चार वाजता मृतकांचा दफनविधी केला जाणार आहे. आताची महत्त्वाची बातमी, भारतानं केलेल्या हवाई हल्ल्यामध्ये दहशतवादी मसूद अझहरच्या घरावर एअर स्ट्राईक झालेला होता आणि यामध्ये त्याच्या कुटुंबातील दहा जण ठार झाले. ही माहिती स्वतः त्यानं दिलेली आहे. मात्र पाकिस्तानच्या माध्यमांनी अझहरच्या कुटुंबातील चौदा जण ठार झाल्याची माहिती दिली आहे. आज दुपारी या मृतकांचा दफनविधी केला जाणार आहे. मजूर मसूद अझहरच्या कुटुंबातील दहा जण ठार झालेले आहेत. भारतानं पहलगाम हल्ल्याचा निषेध नोंदवलेला होता आणि पाकिस्तानला धडा शिकवावा अशी मागणी प्रत्येक भारतीयानं केलेली होती आणि त्यानंतर आता भारताचा हा एअर स्ट्राईक आणि या एअर स्ट्राईकमध्ये अनेक दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. अनेक ठिकाणी प्रशिक्षण केंद्र होती आणि अनेक तरुणांना ब्रेन वॉश करून इथे दहशतवादी बनण्याचं प्रशिक्षण दिलं जात होतं. शस्त्र कशी वापरायची याचं प्रशिक्षण सुद्धा दिलं जात होतं. तसंच सव्वीस अकराचा हल्ला असू देत किंवा इतर दहशतवादी हल्ले असू देत, या संदर्भातला कट सुद्धा इथेच रचला गेलेला होता. तर मसूद अजहर नेमका काय म्हटलेला आहे आपण पाहूयात. मी सुद्धा मेलो असतो असं मनात येतंय. माझा भाचा भाची मारले गेलेत, सांगू शकत नाही इतकं दुःख झालंय. हल्ल्यानंतर मसूद अझहरचं हे वक्तव्य. तर मसूद अझहर काय नेमका म्हटलेलं आहे बघतोय आपण. मी सुद्धा मारलं गेलो असतो असं वाटतंय. माझा भाचा आणि भाची मारले गेलेले आहेत, सांगू शकत नाही इतकं दुःख झालंय. हल्ल्यानंतर मसूद अझहरनं हे वक्तव्य केलेलं आहे.
Zee चोवीस तास.